आज या ठिकाणी वाटेगाव जिल्हा परिषद गटातील रयत क्रांती संघटना, भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सो ज्योती अमोल पाटील तसेच वाटेगाव पंचायत समिती गणातील अधिकृत उमेदवार श्री हेमंत आनंदराव मुळीक भैया यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज इथं आपण सर्वजण उपस्थित आहोत. आपले दोन्ही दोन्ही उमेदवार हे उच्च शिक्षित आहेत, भक्ती मार्गातली माणसं आहेत. तसेच त्यांच्या पुढे एक आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठीचा एक अजेंडा तयार आहे, दूरदृष्टी ठेवणारी अशी ही आपले उमेदवार आहेत. तरी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहून आपल्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे.
वाटेगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवार सोजी ज्योती अमोल पाटील, पंचायत समिती उमेदवार हेमंत मुळीक, या व्यासपीठावरती उपस्थित असलेले अमोल पाटील, लाला सुतुबा, स्वप्नील लवार, महादेव जाधव, महादेव सलगर, बाळासाहेब माने, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी काही मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी आबाचे चिरंजीव नाना आणि त्यांचा सगळा परिवार. अरे नाव उल्हास
असू दे, आपल्याला कसं लागते.
आदरणीय व्यासपीठ जमलेल्या केदारवाडी आणि परिसरातील शेतकरी भावांनो, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, केदारवाडीचा आणि माझा संबंध हा घनिष्ठ आहे. उमेदवार या ठिकाणी आम्ही ते आपल्या टाळ्यांच्या गजरात होतो. माझं भाषण झालं, तुम्ही बोलायचं, त्यांना बोलू देऊ दे मला, कारण इथंच या आबाच्या घरामध्ये मी लहानाचा मोठा झालो म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. वहिनी बसलेलंच आहे. आणि इथं माझा अनेक वेळा मुक्काम झालेला आहे 1989 पासून. आणि त्यामुळं ही माती, हे पटांगण, हे घर सदाभाऊला घडवण्यामध्ये मोठा हिस्सा आहे, मोठा सहभाग आहे. कारण याच घरानं सदाभाऊला आमदार आणि मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं.
हे मी कधी विसरू शकत नाही, कारण मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेताभातात राबणाऱ्या माईबापाचा पोरगा आहे. त्यामुळे शेताभातामध्ये राबणाऱ्या माझ्या माईबापाने खऱ्या अर्थाने मला ताकद दिली आणि या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आमदार मंत्री म्हणून उभा केलं. मी त्या माईबापाला मनापासून धन्यवाद देतो. या निवडणुकीमध्ये ज्योतिताई हे एक धार्मिक वृत्तीचे उमेदवार आपण दिलेले आहेत. मी या मतदारसंघामध्ये फिरताना बघितलं, रामकृष्ण हरी आणि कमळ लय भारी ही घोषणा लोकप्रिय कुणी केली असेल तर ती भक्तीच्या मार्गातनं ज्योतिताई यांनी केलेली आहे, हे नाकारू शकत नाही. सर्वसामान्य कुटुंबातून त्या वर आलेल्या आहेत. त्यांच्याकडे पैसा नसेल पण त्यांच्याकडं माणुसकी आहे, संस्कृती आहे, धर्म आहे. करता करविता परमेश्वर माझा म्हणण्याची ताकद दानत ही ज्योतिताईंच्या मध्ये आहे. तुम्हाला सांगतो, अरे माझ्याकडं काही नसेल पण भगवंत माझ्याकडं आहे, पंढरीचा हरी माझ्याकडं आहे, पंढरीचा पांडुरंग माझ्याकडे आहे आणि मी त्या हरीला पांडुरंगाला घेऊन तुमच्या दारामध्ये उभा राहिलोया. तुम्ही ठरवायचं आहे त्या पांडुरंगाला आबीर बुक्का लावायचा का तसाच आल्या दारी परत पाठवायचा, ही भूमिका घेऊन ज्योतिताई खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये उभा राहिलेले आहे. ज्यांना आपण मतं दिली 8 वर्षापूर्वी, त्याच माऊली या निवडणुकीमध्ये उभा आहे. मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण 8 वर्षानंतर तुम्ही जे मत दिलं त्या मताची परतफेड म्हणून 8 वेळा तरी आल्या का? राहून दे बाबा, 8 वेळा. कारण त्यांना वाटतं की गावगाड्यातली जनता ही आमच्या परड्यातली भाजी आहे. परड्यातल्या भाजीला मोल नसतं. 4 आणा 8 आणा द्यायचा आणि भाजी घेऊन यायचं. तसं त्यांना वाटतं गावगाड्यातली माणसं ही परड्याची भाजी आहे. त्यांना 4 8 आना दिलं की ती भाजी आपोआप माझ्या चुलीवरती शिजायला येते.
आता आपण ठरवायचं आहे, अरे परड्यातली भाजी सुद्धा या हातानं घडवलेली आहे, या हातानं तिला पाणी घातलेलं आहे, या हातानं तिला लहानाची मोठी केलेली आहे, तुम्हाला अशी तोडता येणार नाही, नाही तोडता येणार. आणि म्हणून मला वाटतं ज्योतिताई तुमच्या गावात 2-3 वेळा तरी आता निवडणुकीत येऊन गेले असतील, काही घरात 2 वेळा गेले असतील, काही घरात 3 वेळा गेले असतील, काही रस्त्याने गेले असतील. त्या तुम्हाला वाकून नमस्कार केला असेल, रामकृष्ण हरी म्हणले असतील. अरे तुमच्या जे का रंजले गांजले ते म्हणे आपुले, माय बाप माझे तिथे मला भगवंत दिसे. अरे पायावर डोकं फक्त ज्योतिताईच तुमच्या ठेवू शकते रे, बाकी कोण ठेवू शकत नाही, ठेवू शकत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाने प्रेमानं कवटाळणारे, प्रेमानं आमच्या दारात भक्तिभावानं उभा राहणार आहे यांना आम्हाला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्या केदारवाडी गावकऱ्यांना आव्हान करेन या म्हणते, कारण केदारनाथ बाबा यांचा मी भक्त आहे, ही पावनभूमी आहे. यावेळी जे दान टाकायचं आहे ते दान ज्योतिताईच्या पदरी टाका, ते दान वाया जाणार नाही. मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, नाही वाया जाणार. देवदर्शनाला ज्योतिताई लोकांना घेऊन निघाल्या, निवडणुका आल्या म्हणून निघाल्या का? गेली 8-9 वर्ष झालं त्या जात आहे, 8-9 वर्ष, 8-9 वर्ष जात आहे. पण काही लोकांना निवडणुका जवळ आल्याबरोबर देवदर्शन दिसला आणि घेऊन निघाले. अरे ज्योतिताईचा तर शब्द आहे, मी जिवंत आहे, जोपर्यंत भगवान मला ताकद देतोय तिथं तोपर्यंत गावगाड्यातल्या माय माऊलीला मी देवाच्या पायाजवळ घेऊन जाणार आहे, कारण ते माझं पुण्य आहे, ते मला मिळवायचं आहे. आणि म्हणून ही निवडणूक सत्याची आणि असत्याची निवड करण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक नाही, सत्य कुठं आहे आणि असत्य कुठं आहे.
सत्य कोणतं आहे? त्या सत्याला खऱ्या अर्थानं आपल्याला मतदान रूपी न्याय द्यायचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मताचा अधिकार दिला. झोपडीतल्या गरीब माणसाला या देशाचा पंतप्रधान कोण असावा, गावाचा सरपंच कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार या दुबळ्या पोटाला दिला. मग एवढा मोठा अधिकार दिला असेल तर हे पोट माझं कुठं घाण पडणार नाही याची खुणगाठ आपल्याला बांधावी लागेल. नाही घाण पडणार. गावामध्ये नानानं वाचलं, अनेक ठिकाणी मी पेमेंट बाग बसवलो, कॉन्क्रीटचा रस्ता केले, सौर ऊर्जाचे दिवे दिले. मी कधी निधीला कमी पडलो नाही, पुन्हाही कमी पडणार नाही. गावातले सगळे रस्ते करू. मी तर आग्रह ठेवला की सगळे पाणंद रस्ते करायचे. शिवारामध्ये माझ्या शेतकऱ्याला जाता आलं पाहिजे, त्याचा माल बाहेर काढता आला पाहिजे, म्हणून पाणंद रस्ते या सगळ्या मतदारसंघामध्ये राबवायचा आम्ही निर्णय घेतला. पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, त्याच्यावर आरोग्य असेल, आपण काम करू. गोर गरीब पेशंटाची अनेक आपण ऑपरेशन मोफत केली ती या गावात बी काही झाली असतील. झाली का? झाली. अरे सदाभाऊ ज्योतिताई गरीबाला दवाखान्यापर्यंत घेऊन जाऊ शकते रे, पण जे 8 वर्ष मत घेऊन गेलेले जर आले नसते तर तुम्ही आजारी पडला, मोठा कुठला आजार झाला तर ते येतील का न्याला, एवढा तरी झोपल्या मनामध्ये विचार करा, एवढा करा. गावातले पुढारी नाचायला लागणार आहे, कारण त्यांना वर्ण प्रसाद येणार आहे. पण त्यांना प्रसाद येईल, आपला काय? आपल्याला 5 वर्ष आमचा लोकप्रतिनिधी आमच्यासाठी जागा असला पाहिजे, अहोरात्र जागा असला पाहिजे, जागल्या म्हणून त्यानं काम केलं पाहिजे. आणि म्हणून काही लोक म्हणतात सोलरची योजना अल्प दरामध्ये सदाभाऊ सोलर देणार, पेपरला मी बातम्या पैसे देऊन छापून आणतात, ही फसवी योजना आहे. अरे मी असं नाही म्हटलं, सरकारचं अनुदान अधिक थोडी रक्कम तुम्ही घाला, थोडी रक्कम मी घालतो आणि तुमच्या घरावरती सोलर बसून दे. 2 किलोवॅटचा सोलर बसला तर महिन्याला तुम्ही 2500 रुपयाची वीज मोफत वापरू शकाल. 2 किलोवॅटचा जर सोलर बसला तर तुम्ही चपाती गरम करायचं इलेक्ट्रिक मशीन घ्या, भाजी गरम करायचं त्या मशीनवरती करा, दूध मशीनवरती गरम होईल.
आपल्या बाथरूम मध्ये बारका तुम्ही गिझर लावा, 8-10 माणसाची आंघोळ गरम पाण्याने होईल. त्याचा फायदा महिन्याला एक सिलेंडर लागत असेल तर अर्धा सिलेंडर लागेल आणि महिन्याला विजेचं 1500 रुपये तुमचं वाचतील, 1 रुपया वीज भरावी लागणार नाही. आणि म्हणून म्हणलो की ही सोलर योजना आम्ही देणार. ते म्हणे हे लबाड आहे. अरे बाबा, सदाभाऊ खोत शेतकऱ्याच्या घरात जन्माला आला, त्याला शेतकऱ्याचं दुःख माहित आहे. आणि म्हणून मी म्हटलं, माझ्या माय माऊलीचा डोक्यावरचा भार कमी करायचा असेल तर महिन्याला 1500 रुपये बिल वाचलं पाहिजे. तुम्ही काय देणार सांगा, आम्ही काय देणार सांगत नाही. तुम्ही आमच्याकडे येणार आहे का? निवडून गेल्यावर सांगत नाही. मग येणार असाल तर 8 वर्ष का आला नाही? त्याचं उत्तर द्यायला तुम्ही तयार नाही. तुम्ही विकास हा बोलायला तयार नाही. तुम्ही सामान्य माणसाच्या जगण्या मरण्यावरती बोलायला तयार नाही. आणि म्हणून हेमंत मुळीक सामान्य घरातला कार्यकर्ता आहे. मी बर्डे काकांचं अभिनंदन करतो. बर्डे काकांनी सांगितलं की गोर गरिबाच्या घरातली लेकरं उभा राहिले ते हा बर्डे काका तुमच्या साथीला उभा आहे वाटेगाव मधून. केदारवाडीला कुणी काय नावं ठेवली ते मी नाही सांगणार, कोण काय बोललं तर मी नाही सांगणार त्यावर. मला टीका टिप्पणी करायची नाही, बाकीचे वक्ते सांगतील. कारण मला या मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं काया पालट करायचा आहे. मी कधीच संपत्तीला, मोठेपणाला, ऐश्वर्याला कधी नाही बोललो. सभागृहामध्ये लवार, सुतार, कुंभार, चर्मकार, मातंग, बौद्ध, धनगर, साळी, माळी, गोसावी, पिंगळा जोशी अशा 18 पगड जातीच्या माणसांची खऱ्या अर्थानं मी बाजू घेतली. सामान्य कुटुंबामध्ये मी आमदार, माजी मंत्री कसं जाऊ म्हटलं नाही. तिथं आल्यानंतर मला गोसावी कुटुंबामध्ये, मला वाटतं आज सकाळी गेलो का काल गेलो आपण? काल गेलो. का गेलो? अरे या माणसाने मला उभा केलाय, मला धन नाटकाने उभा केला नाही, इथं बसलेल्या गोर गरिबांनी सदाभाऊला उभा केलाय. आणि म्हणून हो सोलर आम्ही देणार, 1500 रुपये आम्ही घरचा खर्च वाचवणार, शासनाचं अनुदान अधिक तुमची रक्कम अधिक आमची रक्कम, आम्ही थोडा हातभार लावणार तुम्हाला.
देणार. तुम्ही किती आम्हाला नावं ठेवा, दरवर्षी तीर्थयात्रा आमची ज्योतिताई माय माऊलीला घेऊन जाणार, दरवर्षी जाणार. तुम्ही एक वर्ष आला जोगवा मागायसाठी, असा जोगवा नसतो, असा जोगवा नसतो मिळत. बरोबर आहे की नाही? अरे बाबा, हिळवी आमची वंशाळ सांगायला 3 वर्षानंतर येतोया, पण सर तुम्ही मागा आलाच नाही. आम्ही जगलोय का मेलोय का काय नाही, आला नाही माग. आणि म्हणून या गावातील विकास कामं जे असतील ती पूर्ण करू. पाण्याच्या योजनेमध्ये एक प्रॉब्लेम आहे थोडे बहुत, तेही पूर्ण करू. जिथं समाज मंदिर बांधायला पैसे लागत असतील आणि काही सगळं करू. पण मला कुणाकडे पैसे मागायची गरज नाही. मी स्वतःच आमदार आहे. मी नाना बसला इथं पायरीवर बसून सुद्धा पत्र लिहून देऊ शकतो. तिथं ते 10 लाख टाका कॉन्क्रीट. मला कुणाकडे जायची गरज नाही. देवा भाऊ नावाचा देव माझा मुंबईत बसलाय, त्यानं मला भरपूर दिलं यार. मला कुणाकडे जायची गरज नाही. मला म्हणते देव खोट आहे. अरे या ना मरळोबाच्या वाडीत मरणापूरला बघायला, भुयारी गटार केलंय, पाण्याची योजना, फिल्टर 3 कोटीचा बसवला या गावात. फिल्टरच्या पाण्यानं आंघोळ करते ती, म्हशी धुते ते. या गाव बघायला गावात अख्ख्या गावाला कलर एकच दिलाय. आता गावात मी 2 कोटीचा गार्डन करतोया. का जावाय आला तर 2 दिवस राहिला पाहिजे, गार्डन मध्ये फिरला पाहिजे. तुम्ही मात्र हे जे सांगत आहेत, मत मागत आहेत, तुमच्याविषयी भिंतीवर लिहावं लागेल. पूर्वी भिंतीवर लिहिलं जायचं बघा, देवीचा रोगी कळवा आणि 1000 रुपये मिळवा. तुमच्याविषयी बी तसंच लिहायला पाहिजे, उमेदवार दाखवा लाख रुपये मिळवा. बरोबर आहे की नाही? आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सगळ्या माई मुलींना माझी विनंती आहे, आपण धनाला हरवायचा आहे आणि सामान्य माणसाला विजय करायचा आहे, सामान्य माणसाच्या अंगावर गुलाल काढायचा आहे. आणि कमळ या चिन्हावरती बटन दाबून ज्योतिताई आणि हेमंत मुळीक किती गरीब माणूस आहे, वाट खर्चीला पैसे नाहीत, पण तरी मी हेमंत भैया माझ्याकडे आले आणि मला म्हटले, भाऊ मला नको तिकीट, मी काम करतो, माझ्याकडे खरंच पैसे नाही. मी हेमंत भैयाला सांगितलं, अरे या मतदारसंघातली जनता हे तुझं धन आहे, धन. त्या धनाच्या जोरावर तू उभा राहा. काय प्रवीण, इथं प्रवीण बसलाय, धनगर समाजाला किती दिलं मी, किती पैसे दिले?
50 लाख.
50 लाख रुपये मंदिर बांधायला धनगर समाजाला दिलं, 50 लाख. जी आमची काळामा देवी नवसाला पावती, त्या काळामा देवीला, त्या माझ्या मायला किती पैसे दिलं भक्त निवास बांधायला आणि सुशोभीकरण करायला? 5 कोटी रुपये दिलं, 5 कोटी. हे कोणी सांगितलं मला? मला ज्योतिताई म्हणल्या, भाऊ मी फिरतोया, पण काळामा मातेचं मंदिर चांगलं उभा करायला पाहिजे, भाऊ त्याला मदत खरंच करा तुम्ही, ती देवी नवसाला पावती या. मी ज्योतिताईला सांगितलं, काळजी करू नका, मी तिथं 5 कोटी रुपये देतो आणि 5 कोटी मंजूर केलं. आणि योगा योगानं ज्योतिताई ते काळामादेवी नवसाला पावली, तुम्हाला उमेदवारी मिळाली. त्यांना पावली म्हणजे तुम्ही सांगितलं, मी तिला उमेदवारी तुम्हालाच मिळाली, म्हणजे नवसाला तुम्हाला पावली. नंतर निवडून आले त्या देवीची वटी भरा आणि म्हणा सदाभाऊला तेवढा मंत्री करा. काय हरकत नाही, आपण विकास करूया, विकासाच्या मागे उभा होऊया. परत एकदा मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.